तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथ तहसील कार्यालयातील लिफ्ट गेल्या 13 वर्षांपासून बंद असल्याने वृद्ध, दिव्यांग, दृष्टीहीन नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. 3 मजल्याच्या इमारतीवर चढताना दिव्यांग नागरिकांना आणि वृद्धांना अक्षरशः पायपीट करावी लागत आहे. अंबरनाथ पश्चिम येथे तहसीलदार कार्यालय आहे. सन 2009 मध्ये बांधलेल्या या 3 मजली इमारतीत तहसील कार्यालय, पंचायत समिती सभापती दालन, कोषागार कार्यालय, गट शिक्षण अधिकारी, शिधा वाटप कार्यालय व इतरही अनेक महत्त्वाची कार्यालय असून यामध्ये नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. या तहसील कार्यालयात 2 लिफ्ट आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या दोन्ही लिफ्ट बंद असल्याने कार्यालयात येणारे दिव्यांग, वयोवृद्ध महिला आणि पुरुष यांची मोठी गैरसोय होत आहे. तर विविध शासकीय दाखले आणि कागदपत्रे घेण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागातून दिव्यांग नागरिक, वरिष्ठ नागरिक, दृष्टीहीन नागरिक तसेच गरोदर महिला मोठ्या संख्येने कार्यालयात येत असतात. मात्र अशा वेळेस लिफ्ट बंद असल्याने दिव्यांग नागरिकांना अक्षरशः मानवी हाताची डोळी करून तिसऱ्या मजल्यावर घेऊन गेल्याचे दृश्य अनेकदा पाहायला मिळाले आहे. दरम्यान वारंवार पाठपुरावा करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग या बंद पडलेल्या लिफ्टच्या दुरुस्तीकडे सपशेल दुर्लक्ष करत असल्याचे आरोप येथे येणारे नागरिक करत आहेत. तर लिफ्ट लवकरात लवकर दुरुस्त करून कार्यान्वित करावी अशी मागणी दिव्यांग संघटनेने केली आहे.
सर, आम्हाला ऑफिसला यायला लय त्रास होतो. लिफ्ट बंद असल्यामुळे थोडी तकलीफ होते. आमचे नातेवाईक वगैरे थोडा त्यांना चालायला प्रॉब्लेम होतं, अपंग आहेत ना त्यामुळे. तर थोडा लिफ्टचं काही करून द्याल का? जेवढ्या लवकर लवकर होईल तर लिफ्ट चालू होईल तर चांगले आहे, कारण आम्हाला पायाने त्रास वगैरे होतो. आमचे बुजुर्ग आहेत लोक, त्यांना तकलीफ होते वरती चढायला शिडीने.
लिफ्ट बंद पडल्यानंतर आम्हाला इथं आम्हाला जे ऑफिसमध्ये खूप खूप कामासाठी यायला लागतात इथं, तर लिफ्ट बंद पडल्यामुळे आम्हाला शिड्या चढायला लागतात. शिड्या चढताना आमचे पाय दुखतात, कधी कधी <clears throat> आमचं तोल पण सावरत नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो. लिफ्ट जितकं जितकं लवकरात लवकर लिफ्ट चालू होईल तितकं तितकं बरं होईल.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.